नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केला आहे का की आपलं संपूर्ण आयुष्य भक्तीमध्ये व्यतीत केले तरीही दुःख, रोग आणि आर्थिक संकट का संपत नाहीत? मुकुंद बापू बनसोडे, सातारा जिल्ह्यातील एक साधे शेतकरी आणि पशुपालक, यांनीही आपलं आयुष्य परंपरागत भक्तीमध्ये व्यतीत केलं. गुरु धारण केले, मंत्रजप केला, कीर्तने ऐकली, पण त्यांच्या जीवनात शांती नव्हती. एक दिवशी असा योग जुळून आला की टी व्ही चॅनल बदलताना त्यांनी संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले. ते ऐकता ऐकता त्यांच्या मनातील शंका स्पष्ट होऊ लागल्या. ज्ञानगंगा पुस्तक मिळवलं, वाचलं आणि सत्याचा प्रकाश त्यांच्या समोर आला. त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा मिळाली आणि मग त्यांनी नामदीक्षा घेतली. त्याच क्षणापासून त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडू लागला. वीस वर्षे जे मणक्याचं असह्य दुखणं होतं, डॉक्टरांनी ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं सांगितलं होतं, ते केवळ नामदीक्षेच्या शक्तीमुळे पूर्ण बरं झालं. आर्थिक संकटं दूर झाली, कर्जमुक्ती मिळाली, व्यसनं सुटली आणि आयुष्य एकदम आनंदमय झालं. ही केवळ एक कथा नाही, ही आहे सत्य अनुभूती. जे लोक आजही दुःखात, व्याधींमध्ये, संकटांमध्ये अडकले आहेत त्यांच्यासाठी हा मार्ग आहे मोक्षाचा, समाधानाचा आणि खऱ्या भक्तीचा. चला ऐकूया मुकुंद बापू बनसोडे यांच्या तोंडून त्यांचा हा अद्भुत अनुभव.
नमस्कार,
सत साहेब.
आपलं नाव?
मुकुंद बापू बनसोडे.
आपण कुठून आलात?
मी सिद्धेश्वर कुरवली, तालुका खटाव, जिल्हा सातारा, महाराष्ट्र राज्यामधून.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय शेती, पशुपालन आहे, दुधाचा व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा सतरा फेब्रुवारी दोन हजार सतराला.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर अगोदर संप्रदायात कीर्तन ऐकणे, तिथं माळ धारण केली होती, तिथले नामदीक्षा घेतली होती, तिथलं नामजप करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगितलं की आपण अगदी सुरुवातीपासूनच सांप्रदायिक मार्गामध्ये होतात, त्याचप्रमाणे आपण गुरु धारण केले होते आणि गुरुंनी जो मंत्रजाप दिला होता त्या जापाप्रमाणे आपण भक्तिसाधनासुद्धा करत होतात. तर मला हे विचारायचं आहे की संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांचा अचानक टी व्ही पाहत असताना, चॅनल इकडं तिकडं करत असताना सत्संग चालू होता आणि त्याच्यावर ते ऐकता ऐकता ते ज्ञान असं होतं, जी सद्भक्ती आहे त्याचा प्रमाणसहित उघड करून दाखवले. ओम तत्सत की बाबा सतनामाने कसे प्रारब्ध संचित पापे जळतात, मोक्षास कसा जीव आत्मा पवित्र बनतो, त्याला मोक्ष मिळण्यास मार्गदर्शन मिळून ह्या ह्या देहातून मोक्ष मिळवता येतो, हे पूर्ण ज्ञान मिळाले.
आणि त्याच्यात ते सगळं स तर रामपालजी महाराजांचं ज्ञान बरोबर निघालं. मग त्याच्यावर नंबर होते, त्या नंबरवर ज्ञानगंगा फ्री पुस्तक मागवलं, त्याचे वाचन केले पूर्ण आणि त्या वाचण्याच्या माध्यमातून मग ह्या संत रामपालजी महाराजांच्या सत्संगामध्ये आलो, नामदीक्षा घेतली.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा सत्संग आपण टी व्ही चॅनलच्या माध्यमातून ऐकलं, त्याचप्रमाणे त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे ज्ञानगंगा, हे सुद्धा आपण फ्रीमध्ये मागवलं आणि त्यातून आपण ज्ञान अर्जित करून संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपण स्वीकारला. तर जेव्हा आपण या मार्गामध्ये आलात त्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय काय बदल आढळलेत, त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःला व आपल्या कुटुंबाला यातून काय काय लाभ झालेत?
पहिला लाभ मला शारीरिक लाभ बी जा झाला, असा झाला, मला वीस वर्षापासून मणक्याचा त्रास होता, आजार. तर भयंकर दवाखाने डॉक्टर केले, सगळे केले, इतक्या वेदना व्हायच्या, काही वेळेला मला चक्कर यायची, अंधार यायच्या, माझा काही वेळेला डावा पाय आकडायचा, कधी उजवा पाय आकडायचा. मग अशा पद्धतीनं एक दिवस असा आला की वेदना असह्य झाल्यामुळे मी परत नामदीक्षा घेतलेली होती, प्रार्थना केली संत रामपालजी महाराजांच्या इकडे. त्यावेळेला त्यांनी सांगितले परमात्मा दया करणार आहेत, ज्योत प्रकाश करा म्हणून. ज्या वेळेला प ज्योत प्रकाश केले त्यावेळेला आणि मी दवाखान्यामध्ये गेलो, त्यावेळेला त्यांनी सांगितले ह्याला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही. खर्च तर इतका भयंकर सांगितला, साडेचार लाख रुपये सांगितले. मग अशा परत प्रार्थना केली परमात्मांना, तर परमात्म्याने सांगितले काही नाही, तुमचे ऑपरेशन होऊन जाईल म्हणून. तर मग मला बिना एक रुपया खर्च करता माझे ऑपरेशन सक्सेस झाले, व्यवस्थित झाले आणि आज मला ती मणक्याची त्रास व्याधी नाही. कारण मला आता चालता उठता बसता येतं, माझा काही प्रॉब्लेम, चक्कर येत नाही, पाय आखडत नाही. अशा पद्धतीनं मला शारीरिक लाभ झालेला आहे. दुसरा लाभ असा झाला, आर्थिक प्राप्ती चांगली झाली, शेतपाणी पिकू लागले, कर्ज निवारण झाले आणि पैशाची सारखी जी चणचण बसायची ती ऑटोमॅटिक चांगली साधना, व्यसनं सगळी सुटल्यामुळं व्यवस्थित सुरळीत असून आपले गुरंढोरं आयोग आरोग्यदायक सगळं जीवन प्रवास सुखाचा चालू आहे. जी संत रामपालजी महाराजांनी नामदीक्षा दिल्यानंतर सगळ्या देवी देवतांची साधना घडून, आपली भक्ती घडून, आपल्यात परिवर्तन, व्यसनं बंद झाली, वायफट खर्च बंद झाला. सगळ्यात महत्त्वाचा मला पूर्ण मोक्षाचा, पूर्ण परमात्म्याचा मार्ग मिळाला.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आल्यानंतर आपल्याला जी काही शारीरिक व्याधी होती, जो काही पाठीच्या मणक्याचा त्रास होता, त्यातून आपल्याला आराम मिळाला आणि परमेश्वराच्या कृपेने आपलं जे ऑपरेशन आहे त्यासाठी चार साडेचार लाख रुपये खर्च सांगितला होता, परंतु संत रामपालजी महाराजांच्या दयेने अगदी मोफत, अगदी फुकट, फ्री ऑफ कॉस्टमध्ये हे आपलं ऑपरेशन पार पडलं आणि ते अगदी यशस्वीरित्या पार पडलं. आज आपण आमच्यासमोर उभे आहात, व्यवस्थित आहात आणि कुठल्या प्रकारचं दुखणं तुम्ही सांगत आहात की आपल्याला आज कुठल्या प्रकारचं दुखणं नाही, तर हे परमात्माची दया झाली आपल्यावर. तर ह्या आपल्या अनुभवातून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आहेत, जे दुःखी कष्टी आत्मा आहेत, ज्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या पीडा त्रास देतात, ज्यांना रोगाने ग्रस्त केलेलं आहेत, ज्यांना व्यसन आहेत, त्याचप्रमाणे ते त्यांच्यापासून आपल्या मुक्तता शोधू पाहत आहेत, त्या सर्वांना उद्देशून आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
ज्यांना खरंच दुःख आहे, हे आहे, आदिव्याधी आहे त्यांना आणि भक्ती करूनसुद्धा त्यांना जर असा मार्ग मिळत नसेल तर त्यांनी टी व्हीला सत्संग आहे, फेसबुकवर आहे, ज्ञानगंगा फ्री आहे आणि त्या नंबरवर मागवून ते वाचन करून त्यांनी सद्भक्तीचा मार्ग स्वीकारावा आणि ह्या सद्भक्तीसाठी एक रुपयासुद्धा खर्च येत नाही.
सर, जसं तुम्ही सांगत आहात, आज समाजाने जे दुःखी समाज आहे त्याला जर आपल्या दुःखापासून मुक्तता हवी असेल तर त्यांनी संत रामपालजी महाराजांचा मार्ग बघायला पाहिजे, शोधायला पाहिजे. संत रामपालजी महाराज काय ज्ञान देत आहेत ते एकदा तरी ऐकायला पाहिजे. तर अशा भावनेतनं एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा गुरुमंत्र कसा घेऊ शकेल?
टी व्हीवर जिथं पट्टी दिलेली आहे त्याच्यावर फोन नंबर दिलेले आहे, तिथं फोन करून आपल्याला जिथे जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र जवळ आहे तिथं जाऊन आपण नामदीक्षा घेऊ शकता. फोन नंबरच्या माध्यमातून ज्ञानगंगा जगण्याचा मार्ग हे फ्री ऑफ कॉस्ट पुस्तक असल्यामुळे कोणालाही अडचण येत नाही. आणि संत रामपालजी महाराजांचा ॲप डाउनलोड केला तर सगळं त्याच्यावर सगळी माहिती, सत्संग, सगळं पूर्ण सगळं ज्ञान पूर्ण आहे.
सर, या नामदीक्षेसाठी साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ह्या नामदीक्षेसाठी एक रुपयासुद्धा मोजावा लागत नाही आणि ही फ्री आहे आणि सगळ्यात लाभदायक, आनंददायी आहे.
धन्यवाद.
सत साहेब.